जाती धर्माच्या दृढीतून व राजकीय कुरघोड्या करून अपघातानं झालेला खासदार रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा सरडा जिल्ह्यात तयार झाला आहे. या निवडणुकीनंतर खासदारांनी शंभर दिवसात काहीच काम केलं नाही. दुसऱ्यांच्या स्टेजवर जाऊन बेताल आणि भंपक वक्तव्य करणं, फक्त लोकांच्यात भांडणं लावणं आणि याच्याविषयी दुसरा उद्योग यांनी केला नाही. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी अवस्था याची आहे. अतिशय भामटेगिरी आणि बेताल वागणारा माणूस म्हणजे विशाल पाटील असल्याची घणाघाती टीका माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली. वसंतदादा घराण्यातील चाळीस वर्षाची कामं आणि माझ्या दहा वर्षाची कामं त्यांना खुले आवाहन आहे. एका स्टेजवर येऊन त्यांचा हिशोब मांडूया असे खुले आवाहन त्यांनी यावेळी दिले. सहकारी संस्था मोडून खाणं आणि भ्रष्टाचारानं मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणं हे आता बाहेर काढणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला.
रोहित पाटील आणि त्यांना राजकीय नौटंकी करण्यामध्ये ज्यांचं मास्टर आहे ते विशाल पाटलांनी झालेला प्रकार आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आदल्या दिवशी माझ्या दलित समाजाच्या पीएला मारहाण झाली म्हणून मी विचारायला गेलो आणि तो प्रकार तिथल्या तिथं संपला. पुन्हा या मंडळींनी तिथं जाऊन त्याला प्रेशर करून पोलीस स्टेशनमध्ये दोन तास तीन तास न्यूज व्हॅल्यू कशी होईल राजकीय नौटंकी करण्याचा केलेला प्रयत्न आपण सगळ्यांनी पाहिला. माझं नाव घ्यायला भाग पाडलं, घरात घुसून मारहाण केली असं सांगितलं, अनेक कलमं लावली. पण त्या दिवशी संध्याकाळी मला ज्या प्रकार झाला होता त्याचा स्वतः मला निरोप आला आणि त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही पद्धतीनं ज्या संपलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये पुढे जायचं नव्हतं, पण रोहित पाटलांनी मला या निमित्तानं प्रेशर केलं म्हणून मी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. काका हा मला विषय संपवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजायच्या आधी त्यांनी कोर्टामध्ये ती केस मिटवण्याच्या संदर्भामध्ये घेतलेली भूमिका होती. व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो, रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. निवडणुकीनंतर शंभर दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि या खासदाराचे शंभर दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे चार दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भंपक आणि बेताल वक्तव्य करणं, कामाच्या या कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते.